नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. माझ्या Nivas Jadhav यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार आणि जय भीम. मित्रांनो आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला या देशाचं संविधान लिहून एक जगण्याचा मार्ग दिलेला आहे. आपल्या मुलांना स्कॉलरशिप, महिलांना नोकरीमध्ये राखीव जागा आणि अन्याय झाला तर त्याबद्दल लढण्याची ताकद यातनं निर्माण करून दिलेली आहे. म्हणून आज आपण माणसाप्रमाणे जगतोय. म्हणून मित्रांनो, आपल्या मुलांना शिक्षण द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही शिकल्याशिवाय संघटित होणार नाही, संघटित झाल्याशिवाय संघर्ष करू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाचं लाचारीनं पत्करून जगू नका, कोणाची लाचारी पत्करू नका. तो जो कोण तुम्हाला किंमत देतो, जो कोण तुम्हाला सन्मान करतो, त्याचाच तुम्ही सन्मान करा. नाहीतर जो आपणाला किंमत देत नाही त्याच्या पाठीमागं धावू नका. आणि आपल्या मुलांना शिकवा. शिकल्याशिवाय तुम्हाला तुमच्या अंगात ताकद निर्माण होणार नाही. मित्रांनो, तुमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. मुलं मोठे अधिकारी झाली पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला जगण्याची किंमत किंवा जगण्याची श्रीमंती काय आहे शिक्षणातून निर्माण होते. भाऊ, तुम्ही अडाणी राहिला तर पूर्वी आपलं वाडवडील परिस्थितीमुळं अडाणी राहायचं किंवा शिक्षणाचा त्यावेळेला अभाव असायचा आणि त्यामुळं मग आपणाला असं हे लाचारीचं जीवन किंवा असं शिक्षण कमी मिळायचं. आता तशी अवस्था नाही. तुमच्याजवळ दोन पैसे नसना का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोर्डिंगची व्यवस्था, स्कॉलरशिपची व्यवस्था करून दिलेली आहे. आमच्या या दलित बांधवांना सर्वांना जे परिस्थितीनं कमकुवत आहेत, जे सर्व परिस्थितीनं घटक कमकुवत आहेत, अशांच्यासाठी शिक्षणासाठी मोफत सवलत करून दिलेली आहे. म्हणून आज आपण माणसाप्रमाणे जगतोय. त्यांचे आचार, त्यांचे विचार हे आपण आचरणात आणूया आणि त्या पद्धतीनं आपण जीवन जगूया.
तुम्हाला वाटत असेल की माझा हा माझ्या उपयोगाला पडेल, तो माझ्या उपयोगाला पडेल, कोण उपयोगाला पडत नाही. तुम्ही तुमचा शिल्पकार आहे स्वतः, स्वतः तुम्ही तुमचा शिल्पकार झालं पाहिजे. कोण तर मला एखादा पाहुणा येऊन मदत करेल, एखादा मला भाऊ येऊन मदत करेल. अडचणीच्या टायमाला तुम्ही बघा, अडचणीच्या टायमाला तुम्ही बघा आपलं कोण आणि लांबचं कोण आहे ते, कोण जवळ येतं ते बघा तुम्ही. जे संकटामध्ये आपल्याबरोबर येतात ना, तीच रक्तामासाची माणसंच आपल्याबरोबर येतात आणि जे संकटामध्ये आपल्याबरोबर येतात ते आपले असतात आणि बाकीचे आहेत असं काहीतरी कारणं सांगून असं बाजूला जातात. म्हणून तुम्ही कुणावर विस्मून राहू नका, कुणावरच विस्मून राहू नका. तुम्ही शिका, शिकल्याशिवाय तुम्हाला चांगली नोकरी लागणार नाही. उगीच असं थोडं 10वी 12वी शिकून काय उपयोग नाही मित्रांनो. तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, MPSCच्या परीक्षा द्या, कलेक्टर व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सवलती निर्माण करून दिलेल्या आहेत, त्याचा फायदा घ्या मित्रांनो. नाहीतर आपलं जीवन, आपणाला शेतीवाडी नसते बघा तुम्ही. जे दलित बांधव आहेत त्यांना आहे का शेतीवाडी बघा, कुणाला एकराभर शेती आहे दाखवा बरं. 5 गुंठ 10 गुंठ ह्या पट्ट्या आहेत आपल्या पूर्वीच्या वाडवडिलांच्या, काय त्यातनं उत्पन्न निघणार आहे? तुम्ही गावामध्ये राहू नका, गावामध्ये राहू नका. गावामध्ये आपलं काय नाहीच, नुसतं घर आहे आपलं गावामध्ये. गावामध्ये ना शेती ना वाडी, गावामध्ये राहू नका. शिक्षण घ्या, बाहेर पडा, चांगल्या चांगल्या नोकऱ्या करा आणि मग गावामध्ये तुम्ही जावा वर्षातून 6 महिन्यातून. गावामध्ये आता काय राहिलेलं नाही. ज्याची शेती आहे तेच त्यांचंच गाव आहे. आपल्यासारख्या हे जे दलित बांधव आहेत त्यांचे कुठल्या शेतीवाडी नाही, काय नाही. दुसऱ्याच्या रानामध्ये कामाला जायचं, दुसऱ्याच्या रानामध्ये कामाला जायचे आपली पहिली लोक. माझे वडील स्वतःचे दुसऱ्याच्या रानात कामाला जायचे आणि ते जो काय दाम मिळेल संध्याकाळी त्याचं जुंधळं आणायचं, नंतर दळून आणायचं अंधार पडल्यावर, आणि मग नंतर आम्ही भाकरी करून खायचो. ते दिवस आम्ही सोसले आहेत, आम्ही भोगले. गरिबी म्हणजे काय, आम्ही बोलतो म्हणजे पोट तिटकीनं बोलतो. गरिबी काय आहे आम्ही स्वतःहून पाहिलेले आहे. गरिबीचं भुकेचं चटकं काय आहे ते आम्ही स्वतःहून पाहिलेलं आहे, ते भोगलेलं आहे. उपाशी राहिलो आम्ही एक एक वेळेला. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, त्या दलदलीत परत जाऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला बाहेर काढण्याचा मार्ग दिला आहे शिक्षणाचा, त्यातनं बाहेर निघा, तुम्ही बाहेर निघा. या गावामध्ये ह्याच्यामध्ये काय काय आता उरलेलं नाही तिथं. तुम्ही बाहेर पडा, शिक्षण घ्या आणि चांगलं काहीतरी अधिकारी होऊन परत गावामध्ये जावा.
तुम्हाला पहिलं नाव घेऊन जे तुमच्या नावानं बोलवत होते ना, तर तुम्हाला साहेब म्हटलं पाहिजे गावात गेल्यावर. असं जगा, असं जगा तुम्ही. आईवडिलांनी आपणाला कष्ट करून तुम्हाला पोटाला घातले, स्वतःच्या अंगावर असे फाटके कपडे घालायचे आणि तुम्हाला तुमच्या शिक्षणासाठी पैसे पुरवतात. कुणाचं तर असं पाटलाचं एखाद्या पैसे आणायचं, कुरवाड्याचं कुणा तर पैसे आणायचं, ते पण 10% नाही याजानं पैसे आणून तुमच्या शिक्षणासाठी दिलेत आईवडिलांनी. तर तसं वागू नका, चांगलं राहावा, चांगलं शिक्षण घ्या आणि मग बघा, दिवाळी वर्षातून येते हो एकदा, दिवाळी वर्षातून एकदा येते. तुम्ही शिकला, अधिकारी पदावर गेला तर तुमची रोज दिवाळी आहे मित्रांनो, रोज दिवाळी आहे. आणि आंबेडकरांनी ह्या शिक्षणाचा तुम्हाला मार्ग दिला आहे, या मार्गानं चाला. रोज तुमची दिवाळी होईल. जर अधिकारी म्हणून नोकरीवर लागला, रोज तुम्हाला दिवाळी आहे. मित्रांनो, मी माझ्या हृदयापासून तुम्हाला सांगतोय, ह्या यातना सगळ्या आम्ही स्वतः भोगलेल्या आहेत. आणि आमची मुलं बाळ इथून होणारी जी पिढी आहे त्या पिढीनं पण ही यातना भोगू नये म्हणून मी तुम्हाला सांगतोय. यूट्यूबच्या माध्यमातून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही गाणी सादर करत असतो यूट्यूबवरून आणि दोन दोन शब्द त्यांच्या कानावर पडण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. पण त्यांनी जो दिलेला संदेश आहे मित्रांनो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा संदेश, हा मंत्र, हे हत्यार आहे, ते हत्यार उपसा. कुणावर भांडण करून, कुणाबरोबर तंटा करून काय मिळणार नाही. माघारी घ्या, भांडणामध्ये माघारी घ्या, माघारी घेण्यात विजय आहे मित्रांनो. आणि काहीतरी बनवून दाखवा या जगाला, तुम्ही काहीतरी बनवून दाखवा. तुम्हाला माणसाने साहेब म्हणलं पाहिजे, मोठा साहेब आलाय माझा म्हणलं पाहिजे. एकेकाळी तो त्याच्या अंगावर फाटकी कपडे होते, पण आज तो साहेब बनून आलाय गाडीतून. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं स्वप्न पूर्ण करा. मी तळमळीनं सांगतो मित्रांनो, मी माझ्या मनोगत या कार्यक्रमामध्ये मी काय पुस्तकात कुठं वाचून सांगणार नाही. मला मिळालेले अनुभव, मी भोगलेल्या यातना आणि मी गरिबीत काढलेले दिवस इथून पुढे मी तुम्हाला सांगणार. आणि त्या पद्धतीनं माझ्या एक सांगितलेल्या दोन शब्दातून तुम्हाला ज्ञान काहीतरी मिळेल या हिशोबानं मी तुम्हाला सांगेन मित्रांनो इथून पुढे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आचार विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 10-10, 12-12, 17-17 तास अभ्यास बसून केलेला आहे.
उगीच त्यांना PhD मिळालेलं नाही फॉरेनला जाऊन, उगीच ते मोठे झाले नाहीत, त्यासाठी त्यांनी खस्ता, त्रास, कष्ट सहन केलेला आहे मित्रांनो. तर त्यांचे विचार डोळ्यापुढं ठेवून इथून पुढं वाटचाल करा, आपली मुलं चांगली शिकवा आणि मग बघा तुम्ही त्यामध्ये किती मोठा आनंद आहे. रोज दिवाळी आणि रोज तुम्हाला खाणं पिणं चांगलं आणि आयुष्यामध्ये तुम्ही जगणार. फक्त हा मार्ग स्वीकारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र जपा. मी एवढे बोलून थांबतो आणि पुढे तुम्हाला मी भेटीन आणि माझ्या हृदयातलं जे काय मनोगत आहे तुम्हाला मी सांगत जाईन मित्रांनो. जय भीम, जय नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महात्मा फुले, सावित्रीबाई, ज्यांनी ज्यांनी दलितांसाठी आपलं काबाड कष्ट करून स्वतःची आहुती दिली त्या सर्व सर्व हुतात्म्यांना वंदन करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.